समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
चिरंजीव शिवम चेतन डोंगरे यास चौथ्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चरणचे शुभेच्छुक आई बाबा, मम्मी पप्पा, काका काकी, आत्या. भिलवडीचे शुभेच्छुक नानी नाना, मामा मावशी. छोटे शुभेच्छुक स्वयंदादा, श्रीषा, शिवांश, श्रावणी दिदी, परी दिदी, आदित्य दादा, संभव दादा, गणेश दादा, सोनू दादा, प्रज्ञेश, मयूदादा, श्रीदादा, लाडू, पिल्या, माही, राशी दिदी, रुंजी दिदी व समस्त डोंगरे व मोरे परिवार. गेल्या 50 वर्षामध्ये शैक्षणिक गुणवत्तेमध्ये नेहमीच अग्रस्थानी राहिलेल्या भिलवडी शिक्षण संस्थेने अनेक यशस्वी विद्यार्थी घडवले आहेत. याच संस्थेच्या बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये शिक्षण घेतलेले अनेक विद्यार्थी राज्य, देश यासह परदेशामध्ये देखील आपले व आपल्या गावाचे, शाळेचे नाव उज्ज्वल करीत आहेत. या शाळेतून शिक्षण घेतलेल्या अनेक विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रामध्ये आपले नाव कमावले आहे. नुकतेच संस्थेचे विश्वस्त गिरीश चितळे यांनी शिका भिलवडीत व राज्य जगावरती करा असे विचार मांडले होते. याची प्रचिती या शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घेतल्यानंतर येते हे मात्र नक्की. भिलवडी, तालुका पलूस येथील भिलवडी शिक्षण संस्थेच्या बाबासाहेब चितळे महाविद्यालयाकडून इयत्ता 12वी कला, वाणिज्य व विज्ञान विभागात यशस्वी सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये सन 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी BA भाग 1 व BSc भाग 1 या वर्गासाठी प्रवेश सुरू झाले आहेत. शासनाच्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार NEP प्रवेश देणे चालू केले आहे. प्रामुख्याने मुलींच्या शिक्षणाचा मुद्दा समोर ठेवून निर्माण झालेले हे महाविद्यालय आहे. भिलवडी शिक्षण संस्थेची स्थापना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना योग्य व चांगले शिक्षण मिळावे हा हेतू आहे. या भागातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक, सामाजिक विकास व्हावा तसेच मुलींच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून संस्था व महाविद्यालय सतत महाविद्यालयामध्ये सामाजिक, सांस्कृतिक, शासकीय, शैक्षणिक दृष्टीने विकास व्हावा यासाठी संस्था पातळीवरून प्रयत्न चालू आहेत.
महाविद्यालयामध्ये मुलींच्यासाठी स्वतंत्र सोयी, लेडीजसाठी स्वतंत्र रूम, सर्व विद्यार्थ्यांसाठी जिमखाना, राष्ट्रीय सेवा योजना, विद्यार्थी स्कॉलरशिप, विद्यार्थी पालक विमा, मतदार नाव नोंदणी व मतदान कार्ड मिळण्याची सोय, प्रबोधनात्मक उपक्रम, गाव फेरी, राष्ट्रीय सेवा योजना, विद्यापीठ युवक महोत्सव, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, ग्रंथालय भेट, बँक व्हिजिट, अभ्यास सहलीचे आयोजन, रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धा, शिवण क्लास, फॅशन डिझायनिंग, मेहंदी प्रशिक्षण, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण, व्हॉलीबॉल, स्विमिंग, ॲथलेटिक्स व इतर खेळांच्या सुविधा. महाविद्यालयामध्ये सुसज्ज ग्रंथालय, स्वतंत्र संगणक विभाग, पुस्तक पेढीची सोय, शासनाच्या विविध प्रकारच्या शिष्यवृत्त्या, EBC सवलत, स्वतंत्र शास्त्र शाखेच्या प्रयोगशाळा, भव्य खेळाचे मैदान, सामाजिक, सांस्कृतिक, राष्ट्रीय, राजकीय समाजसेवक, राष्ट्रीय पुरुषांची जयंती, पुण्यतिथी, राष्ट्रीय दिन साजरे केले जातात. यासाठी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक, विश्वस्त, सचिव, सभासद यांचे मोलाचे सहकार्य लाभते. अशा सर्वगुण संपन्न महाविद्यालयामध्ये आपला प्रवेश आजच निश्चित करावा असे आवाहन करण्यात येत आहे.
भिलवडी शिक्षण संस्था भिलवडी ही गेल्या 50 वर्षातली या पंचक्रोशीतील अतिशय प्रसिद्ध अशी शिक्षण संस्था आहे. ज्या शिक्षण संस्थेनी माणिकराव साळुंकेंसारखे कुलगुरू महाराष्ट्राला दिले, त्याचप्रमाणे डॉक्टर मगदूम सरांसारखा एक IAS दिला, ज्यांनी डॉक्टर सुहास जोशी आणि सगळं प्रसिद्ध चितळे उद्योग समूहाचे सगळे उद्योगपती ज्या शाळेने दिले, त्या शाळेचे आपण उत्तीर्ण झालेले सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आहात. त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि आपल्याच शिक्षण संस्थेनी या गावातल्या आणि पंचक्रोशीतल्या मुलांसाठी सुरू केलेल्या बाबासाहेब चितळे महाविद्यालय भिलवडी येथे कला आणि शास्त्र या दोनही ब्रँचच्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्याकडे प्रवेश घ्या अशी मी नम्र विनंती आपल्याला करतो. गेल्या दोनच दिवसापूर्वी आपल्या संस्थेचे विश्वस्त माननीय श्री गिरीशजी चितळे यांनी प्रेस स्टेटमेंट असं दिलेलं आहे, शिका भिलवडीत आणि राज्य जगावरती करा, शिका भिलवडीत आणि राज्य जगावरती करा. या उक्तीचा तुम्हाला 100% या 3 वर्षामध्ये आस्वाद आमच्याकडे घेता येईल आणि 3 वर्षानंतर तुम्ही प्रसिद्ध कोणीतरी असाल या दृष्टिकोनातनं तुमच्यासाठी आम्ही पोलीस प्रशिक्षण केंद्र, स्पर्धा परीक्षा केंद्र, त्याचबरोबर मुलींसाठी वेगवेगळे रोजगारक्षम उद्योग चालवण्याचं ट्रेनिंग आम्ही देतो आणि त्याचबरोबर पदवी होता होता या सगळ्या गोष्टींमधनं तो मुलगा किंवा ती मुलगी एक सुजाण नागरिक म्हणून तयार होती. हे भिलवडी शिक्षण संस्थेने या पंचक्रोशीसाठी केलेलं अत्यंत मोठं काम आहे. ते काम करताना विशेष करून आमच्याकडचे सर्व शिक्षक आणि शिक्षिका हे विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष ठेवून हे काम करतात. कोणत्याही मोठ्या शहरात तुम्ही गेलात तर त्या शिक्षण संस्थेमध्ये तुम्ही त्या 5000चा एक भाग असता, पण आपल्याकडे अत्यंत मर्यादित प्रवेश आपण देतो आणि त्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या कल्याणासाठी योग्य प्रयत्न करतो. त्यामुळे माझे नम्र आवाहन आपल्याला असे आहे BA आणि BScच्या सर्व उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आपल्याकडेच म्हणजेच बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा, आपलं पदवीचं शिक्षण पूर्ण करावं. त्याबरोबर त्या 3 वर्षामध्ये तुम्हाला सुजाण नागरिक म्हणून समोर आणण्याची जबाबदारी आमची असेल आणि त्यासाठी संस्था शेकडो गोष्टी करतं. या गोष्टी बाहेरच्या जगामध्ये सहजतेनं उपलब्ध होत नाहीत, मात्र भिलवडी शिक्षण संस्था या गोष्टी जाणीवपूर्वक करते. त्याचा योग्य लाभ घ्या आणि आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हा. नुसतं यशस्वी होऊ नका, यशस्वी झाल्यानंतर आपल्या शिक्षण संस्थेसह आपल्या पंचक्रोशीला अधिकाधिक मदत करा, असे आवाहन मी आपल्याला करतो आणि थांबतो. धन्यवाद.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.